पासून सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त फुलेनगर ग्रामस्थांकडून सप्तशृंगी गड ते फुलेनगर ज्योत आणण्यात आली. वणी सप्तशृंगी गड ते फुलेनगर पायी ज्योत घेऊन येण्याची फुलेनगर गावाची अनेक वर्षांची परंपरा. गावातील नागरिकांकडून सप्तशृंगी गड ते फुलेनगर पायी प्रवास करत ज्योत आणली जाते. या पेटवलेल्या मशालीनंच गावातील प्रत्येक घरात ज्योत पेटवून घटस्थापनेची सुरुवात केली जाते. गावात या मशालीचे भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. साधू संतांचा वारसा लाभलेल्या फुलेनगर भूमीत अनेक वर्षापासून सप्तशृंगी गडाच्या ज्योतीनेच प्रत्येक घरात नवरात्र उत्साहाची सुरुवात होते. त्यानिमित्ताने गावाकडून देवीला साकडे घालण्यात येते. आमच्या बळीराजाला प्रत्येक संकटात तोंड देण्यास सामर्थ्य मिळो आणि प्रत्येक शेतीमालाला चांगला भाव मिळो, असे यावेळी गावकऱ्यांकडून देवीला साकडे घालण्यात आले.